जिरा पाणीचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे? जिरा पाणी आणि थायरॉईड हे क्लोजली कनेक्टेड आहे. वेट लॉससाठी तर सगळ्यांना त्याचा उपयोग माहितीच आहे, पण थायरॉईडच्या पेशंट असाल आणि जर तुम्ही रात्री भिजत घातलेले जिरं, एक चमचा जिरं एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घाला आणि हे पाणी आणि जिरं दुसऱ्या दिवशी सकाळी पहिल्यांदी रिकाम्या पोटी घ्या. हे केल्याने तुमची थायरॉईड हॉर्मोन्स म्हणजेच T3चं प्रमाण चांगल्या प्रकारात इम्प्रूव्ह होतं, ज्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम सुधारतं, तुम्हाला ॲक्टिव्ह वाटतं आणि थायरॉईड चा जो कंप्लेंट्स आहेत त्या पण कमी होतात. त्यामुळे जर तुम्हाला थायरॉईड असेल तर तुम्ही जिरं पाणी नक्की घ्या. आता उन्हाळा पण येतोय, त्यांनी तुम्हाला थंडावासुद्धा मिळेल आणि जो एक पफिनेस जाणवतो तो सुद्धा कमी होतो. त्यामुळे ही टिप नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला काय काय ह्याचे फायदे जाणवलेत ते. धन्यवाद.